बंजारा समाजास हैद्राबाद ग्याझेटनुसार आरक्षण देण्याची मागणी. जळकोट तालुक्यातील तेवीस तांड्यातील बंजारा समाजाची मागणी. तेलंगणा व आंध्र प्रदेशात याच धर्तीवर बंजारा समाजाला अनुसूचित जमा जमातीचा दर्जा देण्यात आला आहे. मराठा समाजाला देखील हैद्राबाद गॅझेटनुसारच आरक्षण लागू करण्यात आले आहे व ते अधिकृतपणे स्वीकारले आहे. याचाच आधार घेऊन मराठवाड्यातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात सामील करून त्यांना प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ देण्यात यावा, अशी मागणी जळकोट तालुक्यातील बंजारा समाजाच्या वतीने जळकोट तहसीलदाराकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
आज आम्ही जळकोट तालुका तहसीलदार यांना एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजांना आरक्षण भेटावे म्हणून मुख्यमंत्री सा- मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना आम्ही तहसीलदारामार्फत निवेदन दिले. कारण आमचा बंजारा समाज एस टी प्रवर्ग प्रवर्गामध्ये मागल्या काळामध्ये होता आणि हैद्राबाद गॅजेट लागू केल्याबद्दल आमचाही समाज हैद्राबाद गॅजेटमध्ये एस टी प्रवर्गामध्ये आहे. तोच आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचा पाहिजे. एवढ्या दिवस जो आमच्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय इथून पुढे होऊ नये. मुख्यमंत्री साहेबांना देखील आव्हान आहे. आमचा समाज हा ऊस तोडून खाणारा समाज आहे, काम करून खाणारा समाज आहे आणि आपल्या एस टी आरक्षणाचे जे सूची आहेत त्याच्यामध्ये आमचा तांडा गावापासून वंचित आहे. आमची बोली भाषा एक आहे, आमचा पेहराव सगळ्या भारत देशामध्ये एक आहे. असे प्राचीन कालापासून आमचा जो समाज एकत्र वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या अ, सूचीमध्ये केलेला आहे, त्याच ह्याच्यामध्ये आमचा समाज इथे महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये एस टी प्रवर्गामध्ये लागू करावा हीच विनंती आहे. जर आमचा समाजाला तुम्ही एस टी प्रवर्गामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर समावेश नाही केलात तर आम्ही रस्ता रोको करू, आंदोलने करू, सगळी मुंबई देखील बंद करण्याचा आमचा बंजारा समाजाची ताकद आहे. जेवढा आमचा बंजारा समाज शांत दिसतोय तुम्हाला तेवढाच आक्रमक देखील आहे, हे तुम्ही मागील काळामध्ये पाहिलात. आज आमचा बंधू विनोद आडे जिंतूर येथे सात दिवसापासून आ- उपोषणाला बसलेला आहे. त्याकडे देखील तुमच्या सरकारचे प्रतिनिधी आतापर्यंत इथे पोहोचत नाहीत. म्हणजे का आमच्या समाजावर तुम्हाला आमचा समाज नको आहे का तुम्हाला महाराष्ट्रामध्ये? किती दिवस आमच्यावर तुम्ही अन्याय करणार? आम्ही पाहत आलोय आमच्या बंजारा समाजावरच प्रत्येक वेळा अन्याय होतो. तर हा अन्याय तुम्ही आता मोडीत काढून आमचा जो हक्काचा आरक्षण आहे एस टी आरक्षण तो आम्हाला देऊन तुम्ही न्याय द्यावा. धन्यवाद.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.